कुंभार्डे येथे 3311 kV वीज उपकेंद्राचे भव्य उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या हस्ते लोकार्पण. मान्यवरांची उपस्थिती आणि ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग. कुंभार्डे गावातील दीर्घकाळाचा वीज प्रश्न सोडवणाऱ्या 3311 kV वीज उपकेंद्राचा लोकार्पण सोहळा शनिवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. या उपकेंद्राचे उद्घाटन माननीय आमदार डॉक्टर राहुल दादासाहेब आहेर, चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघ यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या उपकेंद्रासाठी माननीय प्रशांत चंदूदादा देवरे, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणे आणि माननीय सौ अंजली गोरक्षनाथ केदारे, माजी सरपंच कुंभार्डे, संचालक बाजार समिती उमराणे यांनी विशेष पाठपुरावा केला. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे उपकेंद्र उभारणीस गती मिळाली. उद्घाटन कार्यक्रमास प्रमुख पाहुणे माननीय देवानंद बापू वाघ, सभापती, बाजार समिती उमराणे, माननीय डॉक्टर सतीश कुमार ठाकरे, माननीय विलास काका देवरे, माननीय यशवंत गणपत ठाकरे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, माननीय समाधान ठाकरे, माजी उपसरपंच सौ प्रतिभा वाघ, सरपंच कुंभार्डे, सौ सिंधुबाई सोनवणे, उपसरपंच, तसेच वराडे, तिसगाव, चिंचवे, सांगवी, गिरणारे येथील सरपंच, प्रतिष्ठित ग्रामस्थ आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रथम सुरुवात कुंभार्डे येथे आमदार राहुल आहेर यांच्या प्रयत्नातून उभारण्यात आलेल्या डोमच्या उद्घाटनाने झाली. त्यानंतर फटाक्यांच्या आतिषबाजीत सरपंच सौ प्रतिभा वाघ व माजी सरपंच सौ अंजली केदारे यांच्या हस्ते औक्षण करण्यात आले. नंतर वीज उपकेंद्र कुंभार्डे येथे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा सत्कार शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. यानंतर सर्व मान्यवरांनी आपापली मनोगते व्यक्त करत उपकेंद्राच्या भूमिकेचे कौतुक केले. आमदार डॉक्टर राहुल आहेर म्हणाले, गावाचा व तालुक्याचा सर्वांगीण विकास हाच माझा ध्यास आहे. हे उपकेंद्र म्हणजे विकासाच्या दिशेने एक पाऊल आहे. माननीय प्रशांत देवरे म्हणाले, हा प्रकल्प म्हणजे जनतेच्या विश्वासाचे फळ आहे. सौ अंजली केदारे यांनी सांगितले, आजचा दिवस महिला नेतृत्वाच्या दृष्टीनेही अभिमानाचा आहे. कार्यक्रमास मधुकर साळुंखे, उपकार्यकारी अभियंता, मालेगाव उपविभाग, अनिल पाटील, कार्यकारी अभियंता, मालेगाव ग्रामीण, प्रवीण भांबरे, सहाय्यक अभियंता, उमराणे कक्ष 1 यांच्यासह सर्व वीज विभागाचे अधिकारी, अभियंते, वीज कर्मचारी उपस्थित होते. त्यांच्या सहकार्यामुळे उपकेंद्राचे काम वेळेत पूर्ण होऊ शकले. भाजपाचे देवळा तालुका अध्यक्ष किशोर आहेर, दीपक निकम, दादाजी खैरनार, रिकू पवार चिंचवे यांचीही कार्यक्रमाला उपस्थिती लाभली. तसेच निवृत्ती देवाजी केदारे, माजी सरपंच अंकुश ठाकरे, माजी उपसरपंच प्रमोद खैरनार, प्रवीण ठाकरे, रोशन ठाकरे, ईश्वर ठाकरे, भगवान साळुंके, बाळू ठाकरे, विजय ठाकरे, खुशाल विशाल ठाकरे, बापू ठाकरे, लहानू ठाकरे, ज्ञानेश्वर देशमुख, रवी देशमुख, प्रवीण केदारे, संजय ठाकरे, समाधान पवार, सुखदेव पवार, साईनाथ ठाकरे, काशीनाथ ठाकरे, दादू तडवाडकर आदी जण यावेळी उपस्थित होते. या उपकेंद्रामुळे कुंभार्डे व परिसरातील गावांना नियमित, भरपूर व स्थिर वीज मिळणार असून शेतकऱ्यांना याचा थेट लाभ मिळेल. या उपक्रमामुळे गाव विकासाच्या मुख्य प्रवाहात सहभागी झाला असे ग्रामस्थांचे मत होते. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
कडे लाभलेले आपले तालुक्याचे आमदार राहुलदादा आहेर, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेले आमचे सहकारी उमराणे कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती देवाबापू, माजी सभापती विलास काका, देवळा तालुका शिवसेना प्रमुख दीपक दादा, त्याचप्रमाणे मार्केट कमिटीचे सर्व संचालक मंडळ, परिसरातील सर्व सरपंच, कुंभार्डे गावचे सगळे मंडळी, कुंभार्डेचे सरपंच, ग्रामस्थ आणि वीज मंडळाचे अधिकारी तसेच पत्रकार बंधू भगिनी, आपण आज या कार्यक्रमाप्रसंगी जेव्हा दादा इथे आलेत आणि दादांना आपण या कार्यक्रमासाठी उद्घाटनासाठी आमंत्रित करण्याच्या दिवसापासून सगळ्या गोष्टी बघतो. दादांचं कुंभार्डे गावावर विशेष प्रेम आहे. या सबस्टेशन बरोबरच दादांनी असं ठरवलं होतं का सोलरचं आणि तुमच्या 3 गाव पाणी पुरवठा योजना ज्या आहे या दोन्ही गोष्टींचं आणि सोलरचं एकत्र लोकार्पण करायचं, याचं भूमिपूजन आणि वॉटर सप्लायचं आणि याचं लोकार्पण असं प्लॅनिंग होतं. पण त्यामध्ये मध्ये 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 जरा दुसऱ्या गोष्टी अडचणी येत गेल्या. मधल्या काळामध्ये खरोखरच इथले माजी सरपंच अंजलीताई, त्यांचे मिस्टर गोरख भाऊनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये धावपळ करून आणि हे काम मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केलेत. जशी आमचे मित्र स्वर्गीय शिवाजी महाराज यांनी ह्या गावाला सबस्टेशन व्हावं अशी त्यांची मागणी होती, पण एखाद्या गोष्टी आपल्या जेव्हा असतात त्या पूर्णत्वाला नेण्यासाठी त्याचा जो पाठपुरावा लागतो तो फार महत्वाचा असतो. मी आमचे मोहन भाऊ रामा भाऊला गेल्या 15 वर्षापासून सांगतोय, तुमच्या गावामध्ये जे फॉरेस्टचे रस्ते आहेत या रस्त्यांचे प्रस्ताव तुम्ही 3-2 तयार करा आणि आपण प्रत्येक शिवारामध्ये रस्ते करून देऊ. मधल्या काळामध्ये कौतिक आपण त्यांनी मधुभाऊने मोठा आग्रह केला, त्यामुळे आपण इथे स्वतः ते पाईप आणून आणि त्याप्रमाणे टाकून दिले. रस्त्याचा विषय मार्गी लागला, पण अजून फॉरेस्टमध्ये बरेचसे रस्ते आपल्याला करायचे. रामाभाऊने मगाशी सांगितलं, आम्ही 3-2 प्रस्ताव तयार केलेले आहेत, ते सगळे पेपर द्या, आपण त्या सुद्धा शिवारापर्यंत रस्ते नेण्याचा प्रयत्न करू. दुसरा, आता जे मधुभाऊने कॅनल बद्दलचा विषय सांगितला, मधुभाऊ हे जेव्हा आम्ही करायला येत असतो, तुमच्या गावामध्ये जेव्हा प्रॉब्लेम निर्माण होतात तर तुम्ही लोक समोर येत नाही आणि मग ते अडचणी होतात. इथे काय असतं, कोणाचं वैयक्तिक एखाद्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असतो, कोणाची कुठे अडचण असते आणि त्यामध्ये बाकीच्यांना दुखावू नये म्हणून गावातले लोक थोडेसे मागे जातात. पुढाऱ्यांनी राजकारण करत असताना राजकारण जरूर करावं, पण समाज उपयोगी कामासाठी एखाद्या वेळेस आपल्या एखाद्या जवळच्या माणसाशी जरी अडचण आली तर त्याला परखडपणे बोलण्याची तयारी जर ठेवली तरच आपण या योजना पूर्ण करू शकतो. तर आमदार साहेब आपल्याला या सगळ्या योजना देण्यासाठी काय हे देण्यासाठीच आहेत. जसं याची अडचण झाली मागच्या काळामध्ये वॉटर सप्लायचं सुद्धा आज आपण लोकार्पण झालं असतं, पण त्याची जेव्हा ती फिल्ट्रेशन टँक बनवायची होती, कुंभार्डे गिरणाऱ्याचा वाद झाला आणि तुमचे लोक कोणीच पुढे आले नाही. त्या ठेकेदाराने बऱ्याच वेळा मागणी केली, इथे या वाद मिटून द्या, तुमच्या गावाचा शिवचा प्रश्न होता. आणि अशा वेळेस जेव्हा आपण पुढे येत नाही, योजना होत नाही आणि योजना होत नाही तेव्हा आपण तत्कालीन आमदारांना, पुढाऱ्यांना, ठेकेदारांना दोष देतो. ही आपली पण चूक आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि काही गोष्टी परकड बोलल्याशिवाय भाग तुटत नाही, मार्ग निघत नाही, त्यामुळे ती आपली पर्सनल जबाबदारी आहे. तशाच प्रमाणे आता वेळोवेळी दादांनी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. आता निसर्गाची पण आपल्याला पाऊस येतोय म्हणजे चांगला निसर्ग पण आपल्यावर खुश आहे, गरज आहे पावसाची. तर अशा विविध योजनांसाठी दादा आम्ही कायम आपल्यासाठी बांधील आहोत. आता हा रस्ता सुद्धा दादांनी आपला कुंभार्डे ते चिंचवे आणि वाखारीपर्यंत जाणाऱ्या रस्त्यावर कॉन्क्रिटीकरण कुंभार्डे गावाजवळ पूल आपल्याला मंजूर करून दिला आहे. छोट्या छोट्या योजना जरी असल्या तर दादा प्रत्येक गोष्टीमध्ये पर्सनल लक्ष देऊन शासनाकडून मॅक्सिमम निधी आपल्यासाठी आणण्याचा प्रयत्न करतात. विशेष म्हणजे या सगळ्यांच्या श्रेयवादांपेक्षा महत्वाचं काम आमचे मित्र शिंदे साहेबांनी केलेलं आहे. शिंदे साहेबांनी अधिकारी म्हणून काम करत असताना समाजाशी जोडलेला शिंदे साहेब माणूस आहे आणि प्रत्येकाच्या रिक्वायरमेंट, कोणाच्या काय अडचणी त्या सगळ्या समजून घेतात. वेळ प्रसंगी नियम बाजूला ठेवून सुद्धा ते आपल्याला मदत करत असतात आणि आपल्यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले त्याबद्दल त्यांचे वीज वितरण कंपनीचे सगळ्या वायरमन मंडळीचे सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि हे असंच सुरळीत सबस्टेशन चालावं आणि लवकरच या भागाच्या गरज भागण्यासाठी तुमच्याकडून आम्हाला जे सहकार्य मिळतं ते मिळत राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
फार वेळ मी काही घेणार नाही, पण आज आपल्या 33 kV सबस्टेशनचं कुंभार्ड्याचं लोकार्पण मंचावरील सर्व मान्यवर असतील, तुमच्या सर्वांच्या साक्षीने इथं पार पडलेलं आहे. खरं तर वीज वितरण कंपनीने चांगल्या पद्धतीने हे इथलंच सबस्टेशनचं काम केलं. शिंदे साहेबांनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये की याचा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या परिसरातील सर्व शेतकऱ्यांना, नागरिकांना याचा फायदा होईल. आपण जर एक गोष्ट जर पाहिली तर युती शासनाच्या काळामध्ये मागच्या वेळेस जेव्हा आदरणीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस हा सोलर प्लांटचा विषय आणि सोलर प्लांटची योजना आणली गेली. आपल्याकडे मेशी आणि दैवडला सोलर प्लांट त्यावेळेस झाले 16, 17, 17, 18 मध्ये आणि त्यांना त्यावेळेस पासून दिवसाची 12 तास वीज मिळते. म्हणजे आज आपण जर पाहिलं, मधले 2-3 वर्ष जर सोडले तर आज पुन्हा ती योजना जी 3 वर्ष बंद झालेली होती, आता 2022 ला ती योजना परत चालू केली आणि आज आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या तालुक्यामधल्या सर्व सबस्टेशनला जवळजवळ सोलराईज आपण करतोय. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची हा मानस आहे की येणाऱ्या 3 वर्षामध्ये आपल्या महाराष्ट्रातले सगळे सबस्टेशन हे सोलरवर झाले पाहिजे. एकीकडे शासनाने आपल्या शेतकऱ्यांना 7.5 हॉर्स पॉवर पर्यंतचे आपले वीज बिल पूर्ण शून्य केले, आपल्याला वीज बिल कधीच येणार नाही. हे 7.5 हॉर्स पॉवरचं आता आपण साधारणतः शासनाच्या अधीन आहे की एखाद्या दिवशी वाढवून थोडंसं 10 हॉर्स पॉवर पर्यंतही करणार आहे. आणि सामूहिक जर काही लोकांचे कधी कधी पंप असतात, तर त्याच्यासाठी ही 7.5 हॉर्स पॉवरची मर्यादा पण वाढवण्याचं शासनाच्या मनात आहे. म्हणजे आपल्या शेतकऱ्याला वीज मोफत मिळालीच पाहिजे, पण ह्या सोलर सबस्टेशननी आपल्या शेतकऱ्यांना दिवसा हक्काची 12 तास वीज मिळेल याची तजवीज केली आहे. आता जर आपण पाहिलं असेल तर आयुष्यात पहिल्यांदा आपल्याला आठवत असेल तेव्हापासून सर आता विजेचे बिल कमी होत आहेत, विजेचे दर कमी होत आहेत, हे कधीच शक्य नव्हतं, पण हे सोलरमुळे आता शक्य होत आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या ह्या सोलर प्लांटला बराच उशीर झालाय. आता याच्या पुढे आपणही मागे लागा. खरं तर पाणी भरपूर पडतंय, त्याच्यामुळे तुम्हाला बी किती वेळ बसून ठेवायचं, पण येणाऱ्या काळामध्ये जसं शिंदेंनी सांगितलं, आपल्याला पाणी आता मिळायला लागल्यावर पाण्याचा उपसा आपण जाणीवपूर्वक करा, नाहीतर दिवसा 12 तास वीज राहिली तर पाणी संपून जाईल, असं होणार नाही. काय झालं रे? हा, चला आता जास्त पाण्यात थांबण्यापेक्षा जय हिंद, जय भारत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.